जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण जे मागील जे काही BMC आणि पुणे महानगरपालिकेसंदर्भात ज्या काही नियुक्ती संदर्भात, पुणे महानगरपालिकेचं नियुक्ती संदर्भात आणि जे काही बृहन्मुंबई महानगरपालिकेचं महत्त्वाचं जे काही चारित्र्य पडताळणी आणि जे आरोग्य पडताळणी संदर्भात ज्या काही सर्टिफिकेट संदर्भात आज कार्यवाही झालेली आहे, तर त्याच माध्यमातून जे काही महत्त्वाचं पत्र म्हणजे ह्या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या महत्त्वाचं जे पत्र आहे ते ह्या ठिकाणी बघा सध्या निघालेलं आहे. शिक्षण सहसंचालक प्रशासन शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने महत्त्वाचं पत्र जे आहे ते माननीय प्रति बघा या ठिकाणी आयुक्त महोदय, तर हे जे पत्र आहे ते 11 जून 2024 रोजी सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. तर पत्र बघा महत्त्वाचे जे काही शिक्षक भरती संदर्भात जे अधिकारी आहे, माननीय आयुक्त महानगरपालिका सर्व, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व, माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक दक्षिण उत्तर पश्चिम बृहन्मुंबई, त्यानंतर मुख्य अधिकारी सर्व नगरपालिका आणि नगर परिषद. म्हणजे ज्या शिक्षक भरती संदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत जेवढ्या पण ज्या ठिकाणी बघा स्कूल आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी तातडीचं पत्र सध्या हे इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याचा जो विषय आहे तर तो विषय म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 अंतर्गत या ठिकाणी बघा मुलाखतीशिवाय पद निवडीचा प्राधान्यक्रम दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती शिफारस यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाही संदर्भात, म्हणजे ज्या काही 11,085 उमेदवारांची लिस्ट लागली आहे तर त्या संदर्भात संपूर्ण जे काही महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मग जे सर्व ह्या ठिकाणी बघा शिक्षणाधिकारी असेल, मुख्य अधिकारी असेल, संपूर्ण जे अधिकारी वर्ग आहे त्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि त्या संदर्भात कागदपत्र त्यानंतर बघा समुपदेशन आणि नियुक्ती संदर्भात तातडीने कार्यवाही करण्यासंदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्या माध्यमातून येणाऱ्या ज्या काही 7 ते 8 दिवसामध्ये जवळपास या ठिकाणी बघा संपूर्ण जी काही कार्यवाही झालेली असेल आणि जी यादी आहे कन्व्हर्टेड यादी आणि विथ इंटरव्ह्यूची यादी, तर त्या संदर्भात देखील ह्या ठिकाणी आपल्याला पुढील ज्या काही दिवसामध्ये सध्या बघा येणाऱ्या त्याच्यामध्ये संपूर्ण ज्या काही याद्या आहेत तर त्या देखील पब्लिश झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला माहिती आहे की जे महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी 25/2/2024ला पहिली यादी म्हणजे जी काही विदाऊट इंटरव्ह्यूची यादी पब्लिश झाली होती. त्यानंतर शिक्षक भरती जी होती तर त्याला बघा सध्या गती त्या ठिकाणी मिळाली नाही, कारण मध्येच लोकसभा संदर्भात जे इलेक्शन होतं तर त्या संदर्भात या ठिकाणी 2024ची लोकसभा संदर्भात आदर्श आचारसंहिता सध्या लागू झाली होती. तर त्याच्यामध्ये काही अंशी बघा सूट देखील मिळाली होती त्या ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्यांची नियुक्ती झाली होती तर त्या संदर्भात काही जिल्हा परिषदमध्ये काम झालं होतं, त्यांना काही अंशी फायदा झाला होता. त्यानंतर दुसरी जी आचारसंहिता होती ती महाराष्ट्र विधान परिषदेसंदर्भात होती, 3 विभागाची, कोकण, मुंबई, नाशिक संदर्भात.
तर त्या संदर्भात देखील बघा मागच्या या 2 दिवसामध्ये जी काही परवानगी सध्या मिळाली आहे आणि त्या परवानगीमुळे शिक्षक भरतीला आता निश्चितच ह्या ठिकाणी बघा गती येईल. उर्वरित ज्या काही याद्या आहेत त्यानंतर नियुक्त्या ज्यांच्या रखडलेल्या आहेत तर त्यांना देखील ह्या ठिकाणी ह्या पत्राच्या माध्यमातून त्यांना योग्य तो बघा वेळेला सध्या नियुक्ती आणि जे महत्त्वाचं समुपदेशन असेल तर ते देखील पूर्ण होणार आहे. म्हणजे आतामध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, म्हणजे संपूर्ण ज्या काही कटक मंडळी असेल शिक्षक भरती संदर्भात ज्या ज्या ठिकाणी 11,085 उमेदवारांचं सध्या या ठिकाणी बघा नियुक्ती झालेली आहे, तर अशा उमेदवारांना संपूर्ण उमेदवारांना सध्या जे काही समुपदेशन होऊन नियुक्ती या ठिकाणी बघा मिळेल. राहिला प्रश्न रयत शिक्षण संस्थेसंदर्भात, तर त्यांची जी पुढील हेअरिंग आहे ती जवळपास हे चालू महिन्याच्या 26 तारखेला होणार आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या जर काही मार्ग किंवा सुनावणी झाली तर ह्याच्यामध्ये बघा त्यांना देखील पुढील जी प्रक्रिया आहे नियुक्ती संदर्भात समुपदेशन संदर्भात तर ते ह्या ठिकाणी बघा जर एफिडेविट सादर झालं तर त्यांना देखील महत्त्वाचं त्यांची व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पुढील जे काही प्रक्रिया आहे तर त्या ठिकाणी होऊ शकतात. सध्या तरी 26 तारखेपर्यंत रयत शिक्षण संस्थेसंदर्भात कोणत्याही प्रकारची बघा त्या ठिकाणी हालचाल होताना आपल्याला दिसणार नाही. एकंदरीत हेअरिंग झाल्यावर पुढील जो काही आदेश प्राप्त होतो माननीय न्यायालयाच्या वतीने, त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही ती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. तरी देखील योग्य त्या गती सध्या शिक्षक भरतीला सध्या ह्या ठिकाणी आलेला आहे आणि जवळपास 25/2/2024ची जी काही यादी लागली होती तर ते सध्या बघा महत्त्वाचं पवित्र पोर्टलवर शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी यांच्या लॉग इनवर जे काही ह्या ठिकाणी बघा जॉईंट स्टेटस संदर्भात रुजू झालेला जो अहवाल आहे तर तो ह्या ठिकाणी पोर्टलवर सध्या त्या ठिकाणी सादर करायचा आहे आणि आयुक्त कार्यालयाला सध्या अवगत करायचा आहे. अशा संदर्भात माननीय शिक्षण सहसंचालकाचं हे महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते ह्या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर एकंदरीत शिक्षक भरतीला ह्या ठिकाणी बघा जी गती आहे तर ती गती ह्या ठिकाणी प्राप्त होईल आणि उर्वरित ज्या याद्या आहे, कारण आपला सर्वांचा जो काही प्रश्न होता converted round आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, तर येत्या बघा काही दिवसामध्ये सध्या जे काही राऊंड आहे तर ते देखील ह्या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळतील. तर सध्या जे काही 30 तारखेपर्यंत म्हणजे 30 जूनपर्यंत जे काही शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण जी का कार्यवाही आहे तर ती पूर्ण झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर थोडा संयम त्या ठिकाणी आपण एवढा एक वर्षापासून म्हणजे 1.5 वर्ष जवळपास व्हायला आले त्यापासून सध्या आपण संयम बाळगतो आहे. तर आता काही दिवस थोडेसे संयम बाळगा, निश्चितच तुमच्या यादीमध्ये सध्या ज्यांचं मार्क आहे तर त्यांच्या यादीमध्ये सध्या बघा कन्व्हर्टेड यादी विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये सध्या त्यांचं नाव पाहायला मिळेल अशी या ठिकाणी एक आशा व्यक्त करूया. आणि पुढील जी काही अपडेट येईल तशी अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत जाईल. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून द्या, जेणेकरून ह्या संदर्भात बघा पुढे देखील अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. हे पत्र जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल.
टेलिग्रामची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं देण्यात आली आहे, द गुरुजी, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.